आपण पण टीचर आहे का, आपण पण ऑफलाईन कोचिंग करतात आहे, बट आपल्याला माइंडमध्ये आहे विचार की मला पण ऑफलाईन टू ऑनलाईन स्विच करायचं आहे आणि ऑनलाईन मी कसा जाऊ, हे एक क्वेश्चन मार्क आहे. आणि त्याचमध्ये आपल्याला काय काय इक्विपमेंट्स रिक्वायरमेंट असतं हे एक मोठा क्वेश्चन मार्क आहे की आपण जेव्हा प्लॅन करता की आपण एक ऑफलाईन टू ऑनलाईन जायचं आहे, त्याचमध्ये आपल्याला काय काय उपकरणचा रिक्वायरमेंट असेल आणि आपण कसाप्रमाणे आपण एक ऑफलाईन टू ऑनलाईन स्विच करू शकता. हे जे क्वेश्चन मार्क आहे त्याच्या सॉल्युशन घेऊन मी आलो आहे संदीप धीवर. सगळ्यांचं स्वागत करतो स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. तर आज आपण पाहूया की एक स्टुडिओ सेटअपसाठी आवश्यक उपकरणे आपल्याला काय काय लागतील. तर let start करूया आपण. ते हे जे दिसते तुम्हाला हा डिजिटल बोर्ड आहे, ज्यावर मी तुम्हाला दिसते की लिहिलं आहे की स्टुडिओ सेटअपसाठी आवश्यक उपकरण कोणती आहेत ते आपण पाहूया आता. याचमध्ये तुम्हाला काय दिसत असेल चित्र वगैरे, हा हे चित्र पाहून तुम्हाला काहीच क्लिअर झालं असेल की आपल्याला काय काय रिक्वायरमेंट्स लागतं आणि काय काय इक्विपमेंट्स आपल्याला गरज असतं पहिला. ते इक्विपमेंट्स काय काय होणार, उपकरण काय काय होणार ते आपण पाहूया स्टेप बाय स्टेप. ते हे जे दिसत असेल तुम्हाला पहिला हा तुमचा आहे डिजिटल बोर्ड, म्हणजे जे व्हाईट बोर्ड होता तुमचा ब्लॅक बोर्ड होता तो कन्वर्ट झाला डिजिटल बोर्डमध्ये. आता तुम्ही जे पाहता ते हा डिजिटल बोर्ड आहे, बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे. हो, तुम्ही स्वतः येऊन आमच्या जे महाराष्ट्र पुण्यातला स्मार्ट इन्फोविजनचं ऑफिस आहे इथे येऊन तुम्ही फिजिकल एक्सपिरियन्स करू शकता आणि जे तुमचे डाऊट आहे ते तुम्ही क्लिअर करू शकता. तर हे आहे डिजिटल बोर्ड. आता याचमध्ये जे तुम्हाला साईज भेटते ते डिफरंट साईज भेटते, म्हणजे कोणती कोणती ते साईज असतं सिक्स्टी फाय किंवा सेवन्टी फाय किंवा एटी सिक्स आणि नाईंटी एट, बरेच काही साईज अवेलेबल आहे मार्केटमध्ये, किंवा तुम्ही एक्सपिरियन्स करू शकता इथे येऊन आमच्या स्मार्ट इन्फोविजन ऑफिसला पुण्यातला. ते हे जे आहे पहिला रिक्वायरमेंट असते आपल्याला डिजिटल बोर्डची. त्याचमध्ये वेगळे वेगळे क्वालिटीज आहे, स्पेसिफिकेशन्स आहे, जसा रॅम रोम आहे का ते तुमच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता जे आहे बेंचमार्कचं डिजिटल बोर्ड, यातमध्ये भरपूर फीचर्स आहे, ते तुम्ही मोस्ट ऑफ the जे टीचर्स आहे ते बेंचमार्कचा वापरतात. त्याचमध्ये तुमची काय क्वालिटी आणि काय सपोर्ट आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि सेकंड वन तुम्हाला दिसत असेल कॅमेरा. सेकंड वन रिक्वायरमेंट असतं आपल्याला कॅमेराची. हो, एक आपण हे जे आपण तुम्ही समोर बघताय जे रेकॉर्डिंग मी करतोय ते benchmark four K P T Z camera, त्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता आणि फिजिकल एक्सपिरियन्स करायचा असेल तर येऊ शकता पुण्यातला तुम्ही. ते हे जे आहे four K P T Z camera, ते सेकंड रिक्वायरमेंट तुम्हाला पडेल फोर के पी टी झेड. तुम्ही नॉर्मल कॅमेरा पण यूज करू शकता, तुमच्याकडे मोबाईल असेल किंवा तुमच्या D S L R camera असेल ते पण तुम्ही नॉर्मली यूज करू शकता. त्याचमध्ये तुम्हाला जे क्वालिटी भेटतं फोर के पी टी जेड कॅमेराजमध्ये ते थ्री सिक्स्टी रोटेट असतं. त्यानंतर तुम्हाला तुम्हा तुम्हाला ट्वेल्व एक्स झूम भेटतं आणि ते तुम्हाला कोणत्याही पर्सनची गरज नाही, ते फक्त तुम्ही रिमोटवरून पूर्ण ॲक्सेस करू शकता. हे एक क्वालिटी तुम्हाला भेटतं आणि त्याची क्वालिटी आहे तुम्ही स्व स्वतः पाहू शकता. झूम करायचं आहे तर तुम्ही झूम करू शकता, आउट करायचं तुम्ही आउट करू शकता. ते इझी तुम्ही रिमोटवरून पूर्णपणे ॲक्सेस करू शकता तुमच्या कॅमेऱ्याला. आणि जे क्वालिटी आहे ते तुम्ही स्वतः बघताय, ते डिपेंड करता तुम्ही काय बजेटवर चालला आहे, फिक्स जे आहे ते तुमच्या डिपेंड करतात तुमच्या क्वालिटी आणि बजेटवर. हे झाल्यानंतर डिजिटल बोर्ड झाल्यानंतर आणि सेकंड वन आपल्याला रिक्वायरमेंट होता कॅमेऱ्याची. त्यानंतर थर्ड वन आपल्याला रिक्वायरमेंट असतं माईक. आता तुम्हाला माईकची रिक्वायरमेंट असतं थर्ड वन. जी तुम्ही आता बघत असेल की मी माईक यूज करतोय, हा सेनायझरचा hundred percent noise cancellation mic आहे. तुम्ही हे माईक यूज करू शकता किंवा तुम्ही जे कॉलर माईक येतात ते पण यूज करू शकता. आणि फिजिकली एक्सपिरियन्स करायचा आहे हा प्रोडक्ट कसा आहे तर तुम्ही इथे येऊन बेंचमार्क स्मार्ट इन्फोविजनमध्ये येऊन तुम्ही फिजिकली पुण्यातला येऊन व्हिजिट करू शकता आणि तुमच्या जे क्वेश्चन्स आहे त्याच्या सॉल्युशन घेऊ शकता. त्याचमध्ये आता जे तुम्हाला पाहिजे त्याचमध्ये तुम्हाला क्वालिटी आणि व्हॉइस ते तुम्हाला क्लिअर व्हायला पाहिजे, ते तुम्हाला याचमध्ये भेटतं. त्यानंतर थर्ड वन झाल्यानंतर तुम्हाला रिक्वायरमेंट असते सर्व्हर्स किंवा लॅपटॉप किंवा डेस्कटॉप आणि मॉनिटरचा. फोर्थ वन रिक्वायरमेंट असतं तुम्हाला सर्व्हरचा. त्याचमध्ये तुम्हाला जे सर्व्हर का रिक्वायरमेंट आहे की तुमच्याकडे जे कॅमेरा किंवा तुमच्या जे ॲप्लिकेशन्स आहे किंवा यूट्यूबवर तुम्ही लाईव्ह जाणार, तुमच्या ॲप्लिकेशनवर तुम्ही डा डायरेक्टली लाईव्ह जाणार आणि जे तुमची माईक वगैरे आहे ते तुमच्या कनेक्ट होणार कोणत्या सर्व्हरशी, त्याच्या सर्व्हरमध्ये तुमच्या लॅपटॉप आहे ते लॅपटॉप तुम्ही कनेक्ट करू शकता. ह्याचप्रमाणे तुम्ही एक वेगळा स्टेप घेऊन ते तुम्ही आपले सर्व्हर वगैरे रेडी करू शकता आणि त्याचमध्ये तुम्ही जे आहे तुमचे ॲप्लिकेशन्स आणि लाईव्हसाठी ते तुम्ही यूज करू शकता. आणि मोस्ट रिक्वायरमेंट असते एक मॉनिटरचा. याचमध्ये तुम्ही पाहत आहात की मॉनिटर माझ्यासमोर आहे, त्याचमध्ये मी पाहू शकतो आरामात की मग मी डिजिटलवर कसा शिकवतो आणि मा जे आहे कमेंट्स वगैरे मी कसा रीड करू शकतो. हे सगळे जे रिस्पॉन्स ते आम्ही इमिजिएट आपण आपण एक मॉनिटरसोबत आपण डायरेक्टली रिस्पॉन्स करू शकतो. त्यानंतर last one most important requirement असतं लाईट्सची. जे फिफ्थ वन आहे लाईट, ते आपली ट्यूबलाईट असू शकतं किंवा टेन टू बाय टूची जे लाईट्स आहे ते आपण वापरू शकता. याचमध्ये तुम्ही बघत असेल की हा टू बाय टूची लाईट्स लावली आहे, तुम्ही इथे पण पाहू शकता की टू बाय टूची लाईट्स आहे. त्याचमध्ये तुम्ही जे तुम्हाला सुटेबल पडेल त्याप्रमाणे तुम्ही तुमच्याप्रमाणे आपण घेऊ शकता. त्याचमध्ये तुमच्याकडे एल ई डी लाईट असतं किंवा रिंग लाईट पण असू शकतं, बट ते क्वालिटीवर डिपेंड करतात तुमच्या.
की जेवढी छान तुमची लाईट असेल त्याप्रमाणे तुमच्या एक व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला भेटतं. हे जे पाच इक्विपमेंट्स आहे ते मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ते इक्विपमेंट्स कोणकोणते आहे? First digital board, second one four K P T Z camera requirement आहे. त्यानंतर थर्ड वन तुम्हाला माईक जे आहे उपकरण ते रिक्वायरमेंट आहे. फोर्थ वन आपल्याला लॅपटॉप किंवा डेस्कटॉप असेल किंवा सर्व्हर हे मॉनिटर हे रिक्वायरमेंट आहे. त्यानंतर लास्ट वन आपल्याला रिक्वायरमेंट आहे लाईटची. ते हे जे पाच उपकरण आहे ते महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आणि लास्ट वन जे इम्पॉर्टंट आहे ते साठी उपकरणसाठी रिक्वायरमेंट आहे लाईट, लाईट अँड त्यानंतर तुम्हाला जे वायफाय किंवा नेट पण गरजेचं आहे. Because की जेव्हा आपण सगळे रन करणार, ॲप्लिकेशन वगैरे प्रॉपरली रन करणार, त्याचमध्ये तुम्हाला नेट पणच्या रिक्वायरमेंट असेल, तर नेट पण तुम्हाला रिक्वायरमेंट आहे. ते हे जे इक्विपमेंट्स उपकरण उपकरण आहे ते तुम्ही प्रिपेअर करून तुमची एक ऑफलाईन कोचिंगला मोठेपणा तुम्ही एक ऑनलाईनमध्ये स्विच करू शकता. आता जे तुमची डाऊट्स आहे ते ऑलमोस्ट क्लिअर झाली असेल की आपल्याला काय काय इक्विपमेंटचा रिक्वायरमेंट असतं आणि आपण काय इक्विपमेंट्स घेऊन एक ऑफलाईन कोचिंगला ऑनलाईन कोचिंगमध्ये स्विच करू शकता. ते हे इन्फॉर्मेशन I think तुम्हाला चांगली वाटली असेल. असा व्हिडिओसाठी, असा इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खालती दिलेल्या नंबरला कॉल करा. आणि जे काही प्रॉब्लेम असेल तुमच्या माइंडमध्ये की आपण एक फिजिकली कसा एक्सपिरियन्स घेऊ शकता, तुम्ही इथे येऊन महाराष्ट्रात पुण्यामध्ये येऊन आमचे ब्रांचमध्ये एक्सपिरियन्स करू शकता. स्मार्ट इन्फोविजनमध्ये तुमच्या जे डाऊट्स आहे त्याच्या होल अँड सोल सॉल्युशन्स आहे, ते तुम्ही येऊन इथे व्हिजिट करा आणि तुमचे जे डाऊट आहे ते क्लिअर करा. असंच व्हिडिओ पाहताना चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.